नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला उद्यापासून नागपुरात प्रारंभ. विमुद्रीकरण, मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून अधिवेशन गाजणार. जनतेला न्याय देण्यासाठी सरकार सज्ज, गंभीर प्रश्नांवर विरोधकांकडून सहकार्याची मुख्यमंत्र्यांची अपेक्षा. दलित ओबीसींवर अन्याय न करता मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची समज नसलेलं राज्य सरकार लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईची आवश्यकता असून एकत्रित इच्छाशक्तीची गरज असल्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अमृतसर इथं झालेल्या हार्ट ऑफ एशिया संमेलनात दहशतवादाविरोधात सामूहिक आणि संघटितपणे काम करण्यावर भर. आणि महिलांच्या आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला नमवत भारताची विजेतेपदाला गवसणी. सविस्तर वृत्त. जनतेला न्याय देण्याकरता सरकार पूर्णपणे सज्ज असून राज्याच्या गंभीर प्रश्नांवर विरोधकांनी सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं केलं आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विरोधी पक्ष अजून प्रगल्भ झालेला नाही, ही महाराष्ट्राकरता अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, अशा शब्दात त्यांनी विरोधकांवर टीका केली. चलनबंदीनंतर बाजार समित्यांचे व्यवहार सुरळीत सुरू आहेत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी व्यवस्था उभी केली असून अठ्ठ्याहत्तर टक्के रब्बीची पेरणी आतापर्यंत झाली आहे.
राज्यामध्ये चलनबंदीनंतर राज्य सरकारने अनेक प्रोॲक्टिव्ह उपाययोजना केल्यामुळे बऱ्याच प्रमाणात आम्ही नागरिकांना दिलासा दिलाय आणि सर्वसामान्य जनतेचे मी आभार मानतो की त्यांना हे माहिती आहे की हा निर्णय देशहितामध्ये घेतलेला असल्यामुळे त्यांनी अडचणी असताना देखील थोडा त्रास सहन करून या निर्णयाला भरघोस पाठिंबा दिला.
समाजाच्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असून दलित ओबीसी समाजाच्यात अस्वस्थता पसरणार नाही याची काळजी घेतली जाईल. सर्व पुरावे गोळा करून मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकार भक्कम बाजू मांडणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेबाबत करण्यात आलेली कारवाई आकडेवारीसह दिली जाईल आणि अधिवेशनाच्या माध्यमातून सामान्य जनतेला दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राज्यातल्या सिंचन घोटाळ्याची चौकशी वेगानं होत आहे. काही गुन्हे दाखल झाले असून येत्या काळात आणखी गुन्हे दाखल होतील, असंही ते यावेळी म्हणाले. राज्य सरकारला सत्तेवर येऊन दोन वर्ष पूर्ण झाली तरीही सरकारला सामान्यांच्या प्रश्नांची समज नाही, लोकांची दिशाभूल करत राज्य सरकार सर्व पातळ्यांवर अपयशी ठरल्याचा आरोप करत विरोधकांनी आज हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारनं आयोजित केलेल्या चहापानावर बहिष्कार घातला. उद्यापासून नागपूर इथं सुरू होत असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारच्या कारभारावर टीका केली. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला पाठिंबा असला तरी या निर्णयाची अंमलबजावणी नीट होत नसल्यानं शेतकऱ्यांसह सामान्य माणसांची अवस्था बिकट असल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर बँकांमध्ये जमा होणारा पैसा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी देण्याची मागणी राज्य सरकारनं केंद्राकडे करावी, असंही ते म्हणाले.
सरकारने जनतेचा विश्वास गमावलेला आहे, ही वास्तव आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ घोषणेचा पाऊस आणि स्वप्नाची मालिका रचणारे जे सरकार आहे, दोन वर्षाच्या या सगळ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील, आता सामान्य ग्राहक आत्महत्या करतोय, शेतीमालाला भाव नाही, मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराचे रोज उदाहरणं येत आहेत, की सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी मांडलेला संवेदना शून्य कोल्ड प्ले आहे असं माझं मत आहे. याच्या पलीकडे या सरकारची दुसरी काही दुसऱ्या या सरकार दुसरं काही वर्णन करता येणार नाही. आणि अशा सरकारच्या त्यामुळे चहा पाण्यावर जाण्यामध्ये काही हासील नाहीये. मग आम्ही सगळ्या विरोधी पक्षांनी त्याच्यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे.
विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनीही सरकारच्या कारभारावर ताशेरे ओढले. शेतकऱ्यांचे प्रश्न, कायदा आणि सुव्यवस्था, उद्योग, कुपोषण तसंच बालमृत्यू सारख्या प्रश्नांवर सरकार गंभीर नाही, असा आरोप मुंडे यांनी केला. आपल्या विविध मागण्यांसाठी सर्व समाज रस्त्यावर उतरला असताना सरकार त्याची दखल न घेता समाजात दुही निर्माण करत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. या पत्रकार परिषदेला शेकापचे जयंत पाटील, काँग्रेसचे शरद रणपिसे, विजय वडेट्टीवार, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जोगेंद्र कवाडे उपस्थित होते. अफगाणिस्तान आणि आजूबाजूच्या भागातील दहशतवादाविरुद्ध कारवाई न केल्यामुळे दहशतवाद्यांना अधिक बळ मिळू शकतं, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई आवश्यक असल्याचं सांगून दहशतवाद समूळ नष्ट करण्यासाठी एकत्रित कणखर दृढ इच्छाशक्तीची गरज पंतप्रधानांनी अधोरेखित केली. अमृतसर इथं हार्ट ऑफ एशिया परिषदेच्या औपचारिक उद्घाटनप्रसंगी ते आज बोलत होते.
दहशतवाद तसंच बाहेरील शक्तींनी निर्माण केलेली अस्थिरता हा अफगाणिस्तानातल्या शांतता आणि स्थैर्याला मोठा धोका असल्याचं मोदी म्हणाले. अफगाणिस्तानला दिलेला बिनशर्त पाठिंबा यापुढेही कायम राहील असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. विकासासाठी अफगाणिस्तान इतर देशांशी जोडला जाणं आवश्यक असल्याचं मोदी यांनी सांगितलं. शांततेबाबतच्या चर्चेला ठाम कारवाईचा पाठिंबा द्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला केलं. भारतानं अफगाणिस्तानला दिलेला पाठिंबा पारदर्शक आणि विनाअट असल्याचं अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांनी उद्घाटनाच्या वेळी केलेल्या भाषणात स्पष्ट केलं. अफगाण जनतेच्या आयुष्यात सुधारणा घडवून आणणं हे भारताच्या पाठिंब्याचं मुख्य लक्ष्य आहे असं ते म्हणाले. भारत देत असलेल्या सततच्या पाठिंब्याबद्दल त्यांनी भारताचे आभार मानले. या परिषदेनंतर आज अमृतसर जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. दहशतवाद हा शांतता आणि स्थैर्याला मोठं आव्हान असून त्याचा बिमोड करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याची गरज या जाहीरनाम्यात व्यक्त करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. अफगाणिस्तानात शांतता प्रस्थापित करण्यासाठी तसंच सुरक्षेसाठी त्या देशाला आर्थिक स्थैर्य, गतिमान विकास यासाठी सहकार्य करण्याची गरज जेटली यांनी व्यक्त केली. अफगाणिस्तानला भारताकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल परराष्ट्र व्यवहार खात्याचे मंत्री हिकमत करजाई यांनी समाधान व्यक्त केलं. भारत, चीन, रशिया, इराण आणि पाकिस्तानसह चौदा देशांचे वरिष्ठ अधिकारी आणि या परिषदेला पाठिंबा देणाऱ्या सतरा देशांचे प्रतिनिधी यांच्यात या परिषदेत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. आज नौदल दिन. जागतिक पातळीवर भारताचं सागरी आधिपत्य पुन्हा अधोरेखित होत आहे. भारतीय नौदलानं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढवली आहे. नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा, लष्कर प्रमुख दलवीर सिंग सुहाग आणि हवाई दल प्रमुख air chief marshal Arup Raha यांनी नौदल दिनानिमित्त नवी दिल्लीतल्या इंडिया गेट जवळच्या अमर जवान ज्योत इथं आदरांजली वाहिली.
नौदलानं मेक इन इंडियाला प्राधान्य दिलं असून भारतीय बनावटीच्या विनाशिका, स्टील फ्रिगेट्स, दोन कॉर्वॅट नौका नौदलाच्या ताफ्यात दाखल झाल्या आहेत. सध्या स्वदेशी बनावटीच्या विमानवाहू नौकेची बांधणी सुरू आहे, असं नौदल प्रमुख ॲडमिरल लांबा यांनी नौदल दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात सांगितलं. भारताच्या सागरी सीमांच्या संरक्षणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी समर्थपणे पेलणाऱ्या नौदलानं बंदरं तसंच सागरी मार्गानं होणारा व्यापार यांच्या संरक्षणाकडेही लक्ष केंद्रित केलं आहे, असंही ते म्हणाले. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी नौदल दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. नौदल दिनानिमित्तानं आज भारतीय नौदलाच्या पश्चिम विभागाच्या वतीनं मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं बीटिंग the retreat सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नौदलाच्या बँड पथकानं रंगतदार सादरीकरण केलं. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, नौदलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बुलडाणा जिल्ह्यातल्या पाळा इथल्या आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचारांच्या दोन प्रकरणामध्ये आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल झालं असून तिसरं आरोपपत्र लवकरच दाखल करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी आज दिली. पाळा आश्रमशाळे शाळेला भेट दिल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आश्रमशाळेतल्या विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी महिला समित्या, पत्रपेटी तसंच सुरक्षित निवास व्यवस्था करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. या आश्वासनानुसार कार्यवाही सुरू झाली आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. पाळा आश्रमशाळेची मान्यता रद्द झाल्यामुळे या शाळेतल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था अन्य शाळांमध्ये करण्यात आल्याची माहिती केसरकर यांनी यावेळी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या समर्थनार्थ आज पुण्यात मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. सरकारनं भविष्यात रोकडरहित व्यवहारासाठी तसंच परदेशातील काळ्या पैशाबाबत कठोर पावलं उचलावीत आदी मागण्या या निवेदनात करण्यात आल्या. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेचं कामकाज वारंवार बंद पाडणाऱ्यांचा निषेधही यावेळी करण्यात आला. पंतप्रधानांनी घेतलेल्या धाडसी निर्णयाला एक जबाबदार नागरिक म्हणून समर्थन करत असल्याचं मोर्चाचे आयोजक विपुल पाटील यांनी सांगितलं.
जोपर्यंत महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत समाजामध्ये स्त्री पुरुष समानता दुरापास्तच आहे. आर्थिक क्षमतेबरोबरच महिलांचा निर्णय प्रक्रियेमधला सहभाग वाढवला पाहिजे असं मत सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना देसाई यांनी व्यक्त केलं. पुणे इथं Protection of Women and Gender Justice in Contemporary India या विषयावर झालेल्या व्याख्यानात त्या बोलत होत्या. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा राजकारणातला सहभाग वाढवला पाहिजे, तसंच न्यायदानाच्या क्षेत्रातही महिलांचा सहभाग वाढण्याची आवश्यकता असल्याचं देसाई यांनी सांगितलं. जन्मापासून मुलींना वाढवताना त्यांच्या आत्मविश्वासाला प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं. गेलं अर्धशतक वकिली करणाऱ्या ॲडव्होकेट आदिती वैद्य यांना प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड या नक्षलग्रस्त तालुक्यात नक्षलवाद्यांच्या दहशतीमुळे जुवी या दुर्गम गावात नाल्यावर अनेक वर्षांपासून पूल बांधण्यात आला नव्हता. त्यामुळे या तालुक्यातली एकवीस गावं मुख्यालयापासून वेगळी होती. मात्र नक्षलवाद्यांचा विरोध झुगारून गडचिरोलीतल्या भूमकाल संघटना आणि एकवीस गावातले ग्रामस्थ यांनी मिळून तब्बल दहा दिवसांच्या परिश्रमानं जुवी नाल्यावर पूल बांधला. त्यामुळे आता ही एकवीस गावं मुख्यालयाशी जोडली गेली असून त्यांना विना अडचणी प्रवास करता येत आहे. नक्षलग्रस्त भागात येणारा निधी त्या त्या कामांसाठीच खर्च झाला आणि गावकऱ्यांच्या मनातून नक्षलवाद्यांची भीती दूर झाली तर दुर्गम भागांचाही विकास होऊ शकतो असा विश्वास भूमकाल संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद सोवनी यांनी व्यक्त केला. कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज परभणीत सेंद्रिय खत निर्मिती कार्यशाळा आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कचऱ्यापासून सेंद्रिय खत, गॅस आणि वीज निर्मिती तसंच कमी खर्चातली शेती हा या कार्यशाळेचा विषय होता. कचऱ्यापासून सेंद्रिय खत, गॅस आणि वीज निर्मिती करून प्रत्येक कुटुंब तसंच गावांना वीज आणि इंधनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होणं शक्य आहे. याद्वारे हवा आणि पाण्याचं प्रदूषण कमी करण्यासाठी हातभार लागू शकतो अशी माहिती या क्षेत्रातल्या तज्ज्ञ निर्मला कांदळगावकर यांनी यावेळी दिली. शेतातला कचरा, पालापाचोळा, पिकांची मुळं, त्याचप्रमाणे पाचट, इतर कचरा तसंच विविध धार्मिक ठिकाणी जमा होणारं निर्माल्य हे जाळून न टाकता विशिष्ट तंत्राच्या साहाय्यानं खतनिर्मितीचं तंत्र शेतकरी आणि नागरिकांनी अवगत केलं पाहिजे. त्यामुळे हवा आणि पाण्याचं प्रदूषणही कमी होण्यास मदत होईल. अशा प्रकल्पांसाठी शेतकऱ्यांना अनुदानही मिळत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या संविधान जागर महोत्सव पथकाचं आज जळगाव इथं आगमन झालं. शहरातल्या आकाशवाणी चौकात या पथकाचं स्वागत करण्यात आलं. भारतीय संविधानातले संदर्भ आणि त्यांचा अर्थ पोवाडा, गीतं, भारुडं आणि ओव्यांच्या माध्यमातून विद्यार्थी आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या पथकातले कार्यकर्ते करत आहेत. संविधानाचा जागर करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे नागपूर ते औरंगाबाद आणि मुंबई ते महू अशी दोन पथकं तयार करण्यात आली असून ही पथकं संबंधित जिल्ह्यांमध्ये जाऊन संविधानाबाबत जनजागरण करत आहेत. समितीच्या या उपक्रमाची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी म्हणजे सहा डिसेंबरला होणार आहे. जळगावमध्ये दाखल झालेलं हे पथक आज रात्रीच्या कार्यक्रमानंतर औरंगाबादकडे मार्गस्थ होईल. गुरुशिष्य परंपरा जपणारे विख्यात गायक पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्या स्मृतिदिनानिमित्त काल कोल्हापूरमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात जितेंद्र अभिषेकी यांचे पुत्र शौनक अभिषेकी यांच्या विशेष मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शौनक अभिषेकी यांनी मधुवंती रागातील बंदिश तसंच तराणा सादर केला. या सुरेल मैफिलीची सांगता भैरवीनं झाली.
ग म प ग म प स ग म प नि स ग म प ग प नि स ग म प.
यशवंतराव होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं दिला जाणारा होळकर पुरस्कार अभिनेता अजिंक्य देव यांना काल पुण्यात जलसंधारण मंत्री राम शिंदे यांच्या हस्ते देण्यात आला. एका शूरवीर राजाच्या नावानं पुरस्कार दिला जातो ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. पुढील महिन्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित हिंदी मालिकेचं काम सुरू होत आहे आणि लवकरच ते दूरचित्रवाणीवरून दिसेल अशी माहिती यावेळी अजिंक्य देव यांनी दिली. होळकरांचा इतिहास आता राज्य सरकारच्या वतीनं चरित्राच्या रूपानं मांडण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचं जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी यावेळी सांगितलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साठाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून त्यांचे लाखो अनुयायी मुंबईत दादर इथल्या चैत्यभूमीवर अभिवादन करण्यासाठी दाखल होत आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीनं या अनुयायांसाठी व्यवस्था केली आहे.
भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि समता सैनिक दलाचे सैनिक मिळून चार, पाच, सहा आणि सात तारखेपर्यंत सदैवरित्या लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांची व्यवस्था करण्यासाठी ह्या चैत्यभूमी आणि या बाजूच्या परिसरामध्ये तत्परतेने असतात. हेतू एकच आहे की पोलीस यंत्रणेवरती आणि इतर महापालिकेच्या यंत्रणेवरती जास्त भार पडू नये, हे आमचं प्राथमिक कर्तव्य आम्ही समजतो.
मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं वैद्यकीय सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत.
अनुयायाकरता राहण्यासाठीचा जो मंडप आहे, मागच्या वर्षी ऐंशी हजार स्क्वेअर फीटचा होता, यावर्षी आम्ही एक लाख वीस हजार स्क्वेअर फीटपर्यंत वाढवलेला आहे. अनुयायाकरता जेवण घेऊन बसण्याकरता जो जेवणाचा मंडप आहे तो सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे यावर्षी बांधून दिलेला आहे. त्यानंतर अनुयायाकरता मागच्या वर्षापर्यंत कमी प्रमाणामध्ये जे बाथरूम आणि शौचालय होते, यावर्षी आम्ही दोनशे शौचालय आणि दोनशे बाथरूम उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पिण्याच्या पाण्याची सुविधा सुद्धा आम्ही साडेतीनशे नळ आणि जवळजवळ पंधरा टँकर याची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. आता हल्ली सगळ्याकडे मोबाईल आहे, त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ तीनशे मोबाईल चार्जरची सुद्धा इथं सुविधा करून देण्यात आलेली आहे. वैद्यकीय व्यवस्था दिलेली आहे, अकरा ॲम्ब्युलन्स इथं ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पासष्ट डॉक्टर आहेत, चार मेडिकल कॉलेजचे ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
बाबासाहेबांचे अनुयायी या महामानवाला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं मुंबईत येत आहेत.
बाबासाहेब आंबेडकर हे असे थोर महापुरुष आहेत की त्यांनी स्वतःसाठी स्वतःसाठी नसून ते दुसऱ्यांना समाजासाठी आणि दुसऱ्याचा उद्धार केलेला आहे. असे हे थोर महापुरुष ह्या जगामध्ये कधी झालेही नाही आणि कधी होणार पण नाही.
थायलंडमध्ये बँकॉक इथं खेळण्यात आलेल्या महिलांच्या आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत भारतानं पाकिस्तानला नमवत विजेतेपदाला गवसणी घातली. अंतिम सामन्यात आज भारतानं पाकिस्तानसमोर विजयासाठी एकशे बावीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र पाकिस्तानचा संघ वीस षटकात सहा बाद एकशे चार धावाच करू शकला आणि भारतानं पाकिस्तानवर सतरा धावांनी विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारतानं वीस षटकात पाच बाद एकशे एकवीस धावा केल्या. मिताली राजच्या पासष्ट चेंडूत नाबाद त्र्याहत्तर आणि झुलन गोस्वामीच्या सतरा धावा वगळता इतरांना दुहेरी धावसंख्याही गाठता आली नाही. पाकिस्तानच्या अनाम अमीमनं चोवीस धावात दोन तर सना मीर आणि सादिया युसुफनं प्रत्येकी एक गडी बाद केला. सहा देशांच्या या स्पर्धेत साखळीतले सर्व पाच सामने जिंकून भारतानं दहा गुण मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला होता, तर पाकिस्ताननं आठ गुण मिळवून दुसरं स्थान पटकावलं होतं. साखळीतही भारतानं पाकिस्तानला नमवलं होतं. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे, तर कोकण आणि विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं तेरा पूर्णांक तीन दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान तेवीस, नागपूर एकतीस आणि चौदा, पुणे तीस आणि अठरा, औरंगाबाद तीस आणि सतरा, नाशिक तीस आणि चौदा, कोल्हापूर एकतीस आणि बावीस, रत्नागिरी पस्तीस आणि चोवीस, सोलापूर बत्तीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल एकोणतीस, किमान पंधरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला उद्यापासून नागपुरात प्रारंभ. विमुद्रीकरण, मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून अधिवेशन गाजणार. जनतेला न्याय देण्यासाठी सरकार सज्ज, गंभीर प्रश्नांवर विरोधकांकडून सहकार्याची मुख्यमंत्र्यांची अपेक्षा. दलित ओबीसींवर अन्याय न करता मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची समज नसलेलं राज्य सरकार लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईची आवश्यकता असून एकत्रित इच्छाशक्तीची गरज असल्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अमृतसर इथं झालेल्या हार्ट ऑफ एशिया संमेलनात दहशतवादाविरोधात सामूहिक आणि संघटितपणे काम करण्यावर भर. आणि महिलांच्या आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला नमवत भारताची विजेतेपदाला गवसणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.